शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर चौथी माळ होती आणि रंग होता पिवळा, तर मी पिवळी साडी नेसली होती आणि मस्त असा ना शिवानीच्या घरी केसरचा चहा घेतला आणि तिथून नंतर तसंच ना पूनमताईंच्या घरी आम्ही गेलो होतो. तर कडकणी करू लागायला गेलेलो होतो. तर सहजच त्या म्हटले आणि मग आम्ही पण काय मग गेलो सहजच. तर मी थोड्याशा लाटल्या आणि थोडंसंच अगदी त्यांनी भिजवलं होतं आणि शिवानीने सगळ्यांना अलंकार केले होते देवीचे. तर जोडवी, बांगड्या म्हणा, गळ्यातले असं सगळं साहित्य तिनं सगळं छान असं मस्त बनवलं होतं. आणि अनुचं तिथं चाललं होतं की मला पण लाटायला दे म्हणून. तर तिथून आवरून मला नंतर ना दांडिया गरबा नाईट्सला पण जायचं होतं का तर एकच दिवस म्हणजे 3 दिवस होते ना, तर शेवटचाच दिवस होता. तर तिथून आवरून स्वयंपाक करून तर जेवण करून मी जायचं ठरवलं होतं. कारण काय होते मग यायला वेळ होतो, मग उशिरा कसं नको वाटतं मग जेवण वगैरे. मग जेवण करूनच स्वयंपाक लवकर आवरून मी जाते. मग इथं सगळं त्यांचं बघा छान असं मस्त, तर विड्याचे पान, वेणी, फणी असं सगळं अलंकार केले होते, खूप छान केलेले होते. तर तेवढं सगळं केलं आणि आम्ही घरी आलो आणि म्हटलं आता आवरून जायचं. तर घरी आलो तोपर्यंत अनु मात्र झोपली, त्यामुळं अनुला अक्षूला काही मी नेलं नाही. मी आणि तनू दोघीच आम्ही ना गरबा नाईट्सला गेलो. हा बेल्ट, ह्या 2 क्लिप आणि डोक्यात एक लावली है ना. छान आहे का?
छान आहे का? नको का?
छान आहे का सांगा मग नुसतं.
छान आहे.
हा, आता तर सुरुवात केली तर ही शुभरात्रीच करायला लागली. तर आत्ता ना पूनम ताईंच्या आम्ही ना कडाकणे लाटून आलो होतो आणि अनुला ना तिच्या शिवानी आंटीनं हे सगळं साहित्य म्हणजे कन्यापूजन म्हणून असं दिलेलं आहे ना. आवडलं ना अनुला? तर अनुला ते आवडलं खूप. तर आता मी आवरायला लागलोय. तर भांडी वगैरे लावून झाल्यात, आता ह्याच्यात जायचंय. तर दांडिया आजच्या दिवसच आहे. तर आज कोण सेलिब्रिटी कोण येणार आहे बघू आता, आजचं काय माहिती नाहीये. तर ना जाणार आहे आणि म्हणून स्वयंपाक आवरायचा आहे. परत येऊन ना इतका वेळ होतोय, मग स्वयंपाक वगैरे आवरून जेवण करून जाणार आहे आम्ही. आणि मला हा पीस दिलाय.
कधी न मारली मिठी करायचं का?
किती महिलांना ही स्टेप आवडते? डिस्काव.
आणि संध्याकाळी ना आम्ही इथं दांडियाच्या इथं आलो होतो आणि सेलिब्रिटी आलेले होते इथं आणि नंतर थोडंसं एन्जॉय केलं. आणि अनु मात्र झोपली होती, अनु आली नाही. आणि इथं मैत्रिणी गाठ पडल्या तर त्यांच्याबरोबर फोटो पण काढले होते मी. शेवटी मी फोटो टाकते. आणि शेवटचा दिवस असल्यामुळे ना भरपूर अशी गर्दी होती आणि व्हिडिओ आम्ही केला, रील पण तिथं केल्या होत्या आणि दमलो होतो अगदी आम्ही पण <laughs> डान्स करून करून. आणि नंतर मग घरी आलो आणि काही मैत्रिणींबरोबर ना पिक्चर्स घेतले होते, ते पिक्चर इथं मी टाकले. तर सगळ्या माझ्या छान छान मैत्रिणी मला भेटल्या होत्या.